हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही म्हणाल आज कुठे आले ही? मी आली आहे माहेरी. आता चार दिवस मस्त माहेरी राहायचं. अं, माहेरी राहण्याचं सुख तुम्हाला माहीतच आहे. तर कोणीतरी मला कमेंट केलेलं, ताई तुमचं माहेरचं घर दाखवा ना, तर मी तुम्हाला माहेरचं घर दाखवते. हा रोड आहे, मेन रोड चिपळूणला जातो हा, पाटण चिपळूण. आणि ह्या रोडच्या बाजूलाच हे आमचं घर आहे, जुनं पूर्वीचं. अं, ही सगळी पॅसेज आहे, तुम्हाला दाखवते. हा रोड आहे एंट्रीचा. ह्या रोडने आत आलं की हे आमचं घर, हे असं हायवेला लागूनच आहे. हा रोड आता मोठा झालाय ना. पूर्वी काय होतं, हे जुनं घर आहे आमचं. नवीन घर आहे ते अ, खाली बांधलेलं आहे, म्हणजे आत्ता बांधलंय ते. आणि हे फार वर्षापासून इथे आजी आजोबा राहत होते. आणि त्याच्याही आधी एक घर होतं, ते मळ्यात होतं. मळ्यात म्हणजे शेतात. तेव्हा आम्ही तिथे राहत होतो. म्हणजे आम्ही लहानपणी इथे कुणीच राहत नाही. जसे आजी आजोबा एक्सपायर झाले तसं आम्ही इकडे शिफ्ट झालो ह्या घरात. ते पण वडील रिटायर झाल्याच्या नंतर. आणि अ, इथे काय होतं, आधी हॉटेल होतं, म्हणजे छोटंसं हॉटेल होतं, अ, आजोबा चालवायचे. तुम्ही मराठीच्या जुन्या चित्रपटात बघितलं असेल ना, कांदा भजी चहा बाकडे टाकून, तसं होतं. आणि एक छोटंसं किचन होतं. आणि मग आम्ही सगळे मुंबईला, आई वडील मुंबईला. मग जेव्हा वडील इकडे शिफ्ट झाले दहा एक वर्षापूर्वी, मग ते आम्ही जरा हे थोडंसं चेंज केलं घर. थोडं म्हणजे आतलं फक्त बदललं, लाद्या वगैरे. तेव्हा कसं वेगळं होतं, शेणाचं होतं ना. बाकी आम्ही तसंच ठेवलंय, कारण ही जागा आम्ही शाळेसाठी वापरणार आहोत, म्हणजे आमच्या आर्या फाउंडेशन. आता तुम्हाला सांगते स्टोरी. ही आर्या म्हणजे माझ्या भावाची मुलगीची ॲक्सिडेंटली गेली. तिच्या नावाने आम्ही एक ट्रस्ट सुरू केलेली आहे, अ, आर्या फाउंडेशन. तर त्या ट्रस्टतर्फे आम्ही इथे काही काही कामं करतो, सोशल क करतो, महिलांसाठी काही करतो. आणि कोविड काळात इथल्या मुलांना ना शाळेला जायला लांब पडत होतं, छोट्या छोट्या मुलांना, म्हणून आम्ही इथेच एक नर्सरी स्कूल चालू केली ही. आणि ही सगळी जागा आता आम्ही शाळेसाठी देणार आहोत, म्हणजे दे दिली आहे, वापरायचं आहे. आता हळूहळू काम चाललंय, सगळं मैदान करून घेतलंय, सपाट करून घेतलेलं आहे, अशी झाडं जरा लावलेली आहेत. पण आम्हाला ह्याच घरात आवडतं. म्हणजे आम्ही जरी ते नवीन घर तिथे अजून भावाने बांधायला घेतलंय, पण अजून आम्ही काही तिकडे राहत नाही. आम्हाला इकडे हे जुन्या घरात आमच्या आठवणी आहेत, तर आम्ही इथेच राहतो. चला, हा दरवाजा आहे, आता दाखवते तुम्हाला. हे एक रूम आहे. हे सगळं अशी मोठी लॉबी होती, याच्यात हॉटेल असं हो, चाललेलं होतं. मग आता हे सगळं आम्ही असं थोडंसं फ्लोरिंग केलं. जुनं स्ट्रक्चर तसंच आहे, त्याला आम्ही काही हात नाही लावलं आहे. मग इकडेच छोटे छोटे वर्ग भरतात. अजून आमच्याकडे कसं माहिती आहे, पैसा सगळ्यात महत्त्वाचा, आणि आम्ही स्वतःचा खर्चाने सगळं करतोय. आणि आम्ही फी पण जास्त घेत नाही, कमीत कमी फीमध्ये हे चालवायचं चाललेलं आहे. कारण इन्कम सोर्स आहे तो क्लासेस आहे, शाळा हे आम्ही फक्त असं आमची आवड आणि क्लासेस चालतात दहावीपर्यंत. ते त्याचे वर्ग तिकडे दुसऱ्या घरात टेरेसवरती काही रूम काढले आहेत, ते ते घर तुम्हाला नंतर दाखवेन. आणि ही मधली रूम आता सुट्टी आहे. ही आमची काय म्हणतात झोपायची खोली, म्हणजे इथे आम्ही निवांत झोपू शकतो, कुणी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही. एकदा का तुम्ही हा दरवाजा बंद केलात, हा हा एक डोर आहे, हा बंद केला की झालं. दिवसभर तुम्ही, मी आली की इकडेच झोपते आणि इथे इतका आराम असतो की कोणी डिस्टर्ब करत नाही. हा डोर बंद, हा डोर बंद. बाहेरच्या रूममध्ये जायचं असेल तर तिकडून एक रोड रस्ता आहे, दरवाजा आहे. आणि आता तुम्हाला सांगते, इथे पूर्वी किचन होतं आणि तिकडे सगळं ते हॉटेल होतं. तेवढेच दोनच रूम वापरले जायचे ना कामानिमित्त. आणि ह्या बाजूला आता हा जेव्हा दरवाजा मी उघडते, हा इथे होतं पहिल्यांदा पत्र्याचं शेड, ज्याच्यात आपण काय म्हणतात ना, आमच्या जर्सी गाई होत्या त्यावेळेला, हो आजोबा होते तेव्हा, तर त्यांच्यासाठी हे शेड केलं होतं. आता लाईट गेले इथे, मग आता इथेच आम्ही, आम्हाला इथेच आवडतं म्हणून आम्ही थोडंसं किचनचं साहित्य वगैरे इथे ठेवलं आहे. इथे छोटासा गॅस ठेवला आहे, कारण ही आमची आवडीची जागा. आम्हाला इथेच सगळे आम्ही एकत्र आलो की इथेच येतो. हो, मस्तपैकी इथे मज्जा. मग फक्त आम्ही ह्या ह्याच्यामध्ये फ्लोरिंग करून घेतलं आई वडिलांनी, म्हणजे आम्ही म्हणजे म्हणायची सवय झाली. मग हे पूर्वी शेणाचं म्हणजे गाई म्हशींचा गोठाच म्हणा, हा ती जी रूम आहे ती आम्ही किचनसाठी केली. आणि सगळे पाहुणे आले तरी रोडच्या बाजूलाच घर असल्यामुळे ते इथेच येतात, म्हणून ही एक रूम ठेवली आहे, किचन, स्वयंपाक, पाहुणे आले तर. आणि तिकडचे ते सगळ्या बाकीच्या रूम तिकडे स्कूल क्लासेस वगैरे चालतात. म्हणजे ह्या रूममधून परत इथे असं बाहेर आलो की बाहेर बघा, हे अशी जागा आहे. ह्या झाड, झाडाच्या खाली अशी कॉट ठेवली आहे. हे सगळं इथेच बसतो कधी जेवायला, गप्पा मारायला. कोंबड्यांचं घर आणि दोन बकरे आहेत, बाकी कोणतंच आता म्हैशी गाई कोण करत नाही. हे सगळं आता क्लीन केलेलं आहे. ही एवढी सगळी जागा आहे. चाललंय हळूहळू काम डेव्हलप करायचं. ही संपूर्ण हे बघा ही जागा एवढी आहे. झाडं, हवा सुटली इतकी छान ना, इतकं बरं वाटतं ना. हा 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 हे बघा काय काय इकडे चालू आहे, काय झाडं लावली आहेत. हे पप्पा, हे बघा पप्पा आमचे काहीतरी करत असतात. आप्पा काय करताय? हे बघा, हे सारखं क्लिनिंग करत असतात, काय ना काय ते स्वच्छता चालू असते त्यांची, शांत बसत नाहीत. तब्येत जरा हल्ली नरम गरम असते तरी पण बसत नाहीत जागेवर, त्यांच्यामुळे हे सगळं क्लीन राहिलंय. बोला. हा आले ना, आले आले. इतकं सगळं मेंटेन करायचं, स्वच्छ करायचं, एवढी सगळी जागा त्यांचं सग पण एक आहे की त्यांना त्याच्यामुळे व्यायाम होतो. मॉर्निंगचं सकाळी उठलं की त्यांचं हेच काम चालू असतं. आता ते म्हणतात तिकडे ये, तिकडे. आता ही सगळी अशी मजा गावाला असते, हे सगळं अनुभवायला मिळतं. अजून तरी गावाचं गावपण टिकून आहे थोडंसं तरी. इकडे काय करताय आता? हे काय सगळे
बाजूला कुंपण केलंय हे सगळं जरा त्या एक चाफा लावलेला आहे.
हां, चाफा. हा, अरे तो चाफा आला का?
त्या हे लालवाला चाफा, हे सफेदवाला चाफा, हे मोठा मोठा ते मोठं झाड आहे हे.
ला हा सफेद चाफा. हा, आणि आता तुम्ही भाज्या वगैरे नाही लावल्या इकडे काय सगळं?
आता लावणार की आता हे काय कर हे हे सगळं कुंपण घ्या चाललं.
आता पावसाळ्यासाठी हा वांगी वगैरे हे सगळ्या ह्याच्या कुंपण घ्यायचं चाललंय. हा, ठीक आहे.
हे असं
सगळ्या ही सगळी एवढी जागा आहे आमची, खूप मोठी जागा आहे.
करायचं चाललंय हे.
पण हे बघा, असा सगळा एवढा व्ह्यू आहे सगळा.
त्या ह्याच्यापर्यंत आपली जागा आहे बाबळीपर्यंत, कडेला वड्यापर्यंत.
हा, जागा आहे आवडेपर्यंत ओढेपर्यंत. हे आता हे सगळं पावसात इथे भाज्या लावणार ना हे सगळ्या?
हा, हे सगळं भाज्या वगैरे आपलं हे सगळं स्वच्छ करायचं चाललंय का
आता पा भाज्या वगैरे लावणार इथे सगळ्या. स्वच्छ करायचं चाललंय. हम्म. छान केलंय.
हे सगळं.
हम्म.
तिकडं फणसाचं एक लावलेलं आहे.
फणसाचं कुठे लावलंय?
ते त्या लाल टोपल हे बांधलंय ना त्याच्यात.
अच्छा, तिथे लावलंय का?
हा, त्याच्यात लावलं.
चांगलं, तुम्हाला व्यायाम आहे हा.
हा
किती दोन तास जातात हे सगळं क्लीन करायला रोज?
हा, दोन अडीच तास, दोन अडीच तास जातात.
तेवढं एक्सरसाइज होते. आई आमची बघा बकरीला पाणी देते. ती पण गावाला आल्यावर छान रुळली नाही. तुला मुंबई बरी वाटते का हे? त्या गावाला बरं वाटतं. आत्ता तिला नाही आवडत. आली तरी दोन तीन दोन दिवस पण राहत नाही, पळतात हे लोक सगळे. का इथल्या वातावरणाची सवय झाली ना. बांधायचंय ना त्यांना, खायचंय का अजून? खात हा पाला खातात, पाला. हेच जातात ना आता, नेमके उन्हाळ्यातच लाईट जातात बरोबर.
हा हा.
हा, इथे बरं वाटतं म्हणून झाडाखाली असं हे हे बसायला केलं इथे छान असं. चला आता तुम्हाला माहेरचं दुसरं घर दाखवते. गावाचं नाव आहे माझ्या सुपणे. कोयना नदीच्या काठावर हे वसलं होतं, पण भूकंप काळात ते उद्ध्वस्त झाल्यावर नव्याने ही वसाहत इथे वसवली गेली आणि त्याच्यात ते प्लॉट्स दिले. आणि आम्ही तर इथे राहत नव्हतो, पण आत्ता आम्ही इथे घर बांधलं आहे, त्याच्यामुळे इथे सगळे कॉलनीसारखीच ही वसाहत झालेली आहे. हे आहे आमचं नवीन घर, बांधायचं चाललं आहे, थोडंसं कन्स्ट्रक्शन बाकी आहे अजून. क्लासेस पण चालतात ना टॅरेसवर, अजून ते काम बाकी आहे. कारण आता आम्ही शाळेचं काम तिकडच्या घराचं म्हणजे वरचं घर स्टँड जवळचं तिकडे आता लक्ष घातलं आहे, इकडचं थोडं ठेवलं आहे पेंडिंग. एंट्रन्स केल्याच्या नंतर इथे छोटीशा हा हॉल सारखंच केलं आहे. अजून ह्याचं काम बाकी आहे, पण आम्ही थोडंसं शिफ्टिंग केलं इथे, कारण इकडे क्लासेस चालतात. मग जेव्हा शाळा असते तेव्हा तिकडे क्लास असतात, तेव्हा इकडे असं असतं. आणि वर क्लास चालतात, खाली आम्ही राहतो. मधली रूम आहे आणि इकडे किचन आहे. अशा प्रकारे हे केलेलं आहे. अजून बाहेर कंपाऊंड वॉल वगैरे हे सगळं काम बाकी आहे. रफटफ काम झालेलं आहे, पण आम्ही सतत म्हणजे ये जा होते म्हणून इकडे पण किचन ठेवलंय आणि तिकडे पण किचन ठेवलंय. म्हणजे इथे पण स्वयंपाक होतो, तिथेही होतो, जसं येईल तसं मनाला येईल तसं फेऱ्या चालू असतात. आणि ही मागची बाजू आहे, ही पण अजून करायची आहे व्यवस्थित सगळी. हे सगळं फ्लोरिंग वगैरे करायचंय.
हे ॲडमिशन्स वगैरे आमचे चालू आहेत, आता कामं चालली आहेत. तुम्हाला आता कळलं असेल मी सारखी गावाला काय येते वरचेवर, कारण हे पण काम चालू असतं, इकडे पण यावं लागतं, बघावं लागतं, भेटावं लागतं, प्रोग्राम्स असतात. आता वरती आहे आमचे हे जिने चढल्याच्या नंतर टॅरेसवरती क्लासेस वगैरे चाललेत. हे आहे टेरेस. हे दोन रूम क्लासेससाठी वापरतो. इथे सगळ्या बॅचेस असतात आणि जे स्टँडवरचं घर आहे तिथे छोट्या बॅचेस असतात, फर्स्ट टू फिफ्थ आणि सिक्स टू टेन्थ इथे असतात. हा बघा, हा टेरेसवरतून दिसणारा व्ह्यू आहे. आता थोडंसं वातावरण पण छान झालंय ना. चला आता जाऊया खाली. तर असं आहे माझं माहेर आणि अशी आहेत माझ्या माहेरची घरं. घर घर नाही घरं. तर घर कसंही असो, साधं असो, झोपडी असो, पत्र्याचं असो, शेडाचं असो, शेणाचं असो किंवा बंगला असो, काही असो, माहेर ते माहेर. आणि तिथला जो प्रेमाचा ओलावा आहे ना, त्याची काय म्हणतात ना, आपण बरोबरी कशातच करू शकत नाही. तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे, आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया आता उद्या. काय काय करायचं आता माहेरी आलं तर माहेरचं सुख अनुभवायचं. मग ती आईच्या हातची भाजी भाकरी का असेना, पण ती त्यात काय प्रेम आहे ना, ते फार वेगळंच आहे. तर बाय, स्वस्त राहा, मस्त राहा.